ख्वाब और हकीकत के फासले को कम करते हैं, नई जानकारियों से नए अवसर खड़े करते हैं। सुनते रहिए पुणेरी आवाज एक सौ सात दशमलव आठ। खुश रहो, खुशियां बांटो।
नमस्कार बालमित्रांनो, रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम या रेडिओ चॅनलवर मी आर जे उज्ज्वला आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. संस्कारची दोरी या कार्यक्रमात आज आपण साने गुरुजी यांनी लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकातील बंधू प्रेमाची शिकवण ही कथा ऐकणार आहोत. मे महिन्याची सुट्टी होती. श्यामची सारी भावंडे त्यावेळी घरी जमली होती. पुण्याला मामांकडे शिकायला राहिलेला श्यामचा मोठा भाऊ घरी आला होता. तो पुण्याला देवीच्या साथीत आजारी पडला होता. त्याला अतोनात देवी झाल्या होत्या. अंगावर तीळ ठेवण्यासही जागा नव्हती. मोठ्या मुश्किलीनेच तो वाचला होता. दापोलीच्या जवळच श्याम शिकायला राहिला होता. श्यामला घरी जाता येत असे. शनिवारी रविवारी सुद्धा मनात आले तर श्याम घरी जाऊन यायचा. परंतु श्यामचा मोठा भाऊ दोन वर्षांनी घरी येत असे. त्यावेळी तो दोन वर्षांनी घरी आला होता. दुखण्यातून उठून अशक्त होऊन तो घरी आला होता. देवीच्या रोगातून उठलेल्या माणसाच्या अंगात उष्णता फार वाढते. देवीची फार आग असते. काहीतरी थंड पदार्थ पोटात जायची आवश्यकता असते. गुलकंद देणे सर्वात चांगले. परंतु श्यामच्या घरी कुठला गुलकंद, पैसे कुठून आणायचे? श्यामच्या आईने गरिबीचाच एक उपाय शोधून काढला. कांदा फार थंड असतो. कांदा फार स्वस्त आहे, पौष्टिकही आहे, कांद्यात फॉस्फरस आहे असे डॉक्टर सांगतात. तुरुंगात असताना ते कांद्यास राष्ट्रीय अन्न म्हणत असत, कारण नेहमी कांदा असेच. कांदा भाकर खाणाऱ्या मावळ्यांनीच केवढा पराक्रम केला. शारीरिक श्रम भरपूर करणाऱ्यांना कांद्यापासून अपाय नाही, पण बौद्धिक श्रम करणाऱ्यास मात्र तो बरा नव्हे. कांद्याचे गुणधर्म काही असोत, श्यामच्या आईने कांद्यांना अर्धवट वाफ दिली. वरची साले काढून ते गुळाच्या पाकात घातले. हा कांदे पाक फार थंड असतो असे सांगतात. आई श्यामच्या मोठ्या भावास रोज पाकातील दोन तीन कांदे देऊ लागली. श्यामने एक दिवस आईला म्हटले, आई, आम्हाला कधी पाकातला कांदा देऊ नकोस हो. मी तुझा नावडताच मुळी. दादाला कांदे नि बिंदे, त्याला भातावर तूप जास्त, दही जास्त, आम्हाला काही नाही. आम्ही जवळचे ना, आम्ही नेहमी घरी येतो, आम्हाला कोण विचारतो? जवळ असे ते कोपऱ्यात बसे, लांबचे स्वप्नी दिसे. आहे बुवा, दादाची मात्र चमाण आहे. मला तरी देवी आल्या असत्या तर बरे झाले असते. मिळाला असता कांदेपाक, मिळाले असते दही, दूध, तूत तूप. श्यामचे शब्द ऐकून दादाला वाईट वाटले. श्यामचा दादा थोर मनाचा होता. शिकण्यासाठी त्यालाही पुष्कळ कष्ट करावे लागत होते, परंतु मुकाट्याने सारे तो सहन करत असे.
श्यामसारखा खट्याळ खोडसाळ तो नव्हता. शांत व धीमा होता. समुद्र जसा आत वडवानळाने जळत असतो तसा तो आत दुःखाने अपमानाने जळे, परंतु तोंडातून ब्र कधी काढीत नसे. तो मनातील दुःख कधी कोणास सांगत नसे. स्वतःचे दुःख, स्वतःची करुण कहाणी दुसऱ्यास सांगून त्याला आणखी का दुःख द्या असे तो म्हणे. दादा आईला म्हणाला, खरेच आई, मला एकट्याला खायला लाज वाटते हो. उद्यापासून मला देऊ नकोस. साऱ्यांना देणार असशील तरच मला दे. देवी भऱ्या बऱ्या झाल्या, आता काय? बरणीत आहे तो चार दिवस आम्ही सगळेजण मिळून खाऊ. श्यामची आई म्हणाली, अरे तुम्ही माझी कुणी सावत्र का मुले आहात? श्याम, असे रे काय घालून पाडून बोलतोस? अरे त्याच्या तळपायांची डोळ्यांची सारखी आग होत असते. रात्री तळमळत असतो, त्याला झोप येत नाही हे तुला माहीत नाही का? त्याला थंडावा मिळावा म्हणून हे औषध आहे. खाण्यासाठीच का जन्म आहे? म्हणे मला का नाही देवी आल्या. श्याम, अरे असे म्हणावे का? देवाला काय वाटेल? चांगले धडधाकट शरीर दिले आहे तर तुला नुसती भूते आठवतात. असे करू नये. श्याम, तू आता का लहान आहेस? मग पोथ्या पुराणे कशाला वाचतोस रे? रामावर लक्ष्मणाचे भरताचे किती प्रेम, उगीच वाचायचे वाटते. त्यातला काही एखादा तरी गुण घ्यावा. तुझाच ना तो भाऊ, का कोणी परका आहे? अरे परक्याचाही हेवा करू नये. परक्यालाही तो आजारी असेल तर द्यावे. तू घरी आलास म्हणजे तुझ्या पायांना नाही का मी तेल चोळत? तू घरी आलास म्हणजे काही गोड करून मी तुला नाही का घालत? नारळी पाकाच्या वड्या नाही तर दुसरे काहीतरी नाही का करून देत बरोबर? भावाचा का असा मत्सर करावा? पुढे मग मोठेपणी एकमेकांची तोंडेही नाही पाहणार तुम्ही. असे करू नको हो श्याम. दादा आईला म्हणाला, आई तू उगीच मनाला लावून घेतेस. श्यामच्या मनात नसते हो काही. चल, तू आम्हाला आज पानग्या करून देणार आहेस ना? मी आणू केळीचे फाळके काढून? आई म्हणाली, जा रे श्याम, फाळके काढून आण. सूर्याचे पान नको, ते पानकापे घे, वरची पाने काप, जा. श्याम गेला व पानकाप्याने केळीच्या उंच गेलेल्या डांगा कापून खाली पडल्या. पान पाने नीट कापून घरी आणली. अण्णा, मला टाटाळा वाजवायला दे, मी फटफटे करीन, बाबुल्या म्हणाला. श्यामची आई पानग्या करायला बसली. कढत कढत पानगी सर्वजण खाऊ लागले. वरती लोणी फासले होते, त्यामुळे फारच छान लागत होती. अरे पहाटे तुळशीला नैवेद्य दाखवलेली लोणी साखर तिथे शिंपीत असेल, ती घ्या, आई म्हणाली. रोज पहाटे तुळशीला लोणी साखरेचा नैवेद्य आई दाखवत असे. दादाने कांदेपाक आणला व पानगीबरोबर त्याने सर्वांना वाढला. आई म्हणाली, श्याम, उद्या नको हो मागू, तुमच्या भावावर तुमची दृष्ट नको पडायला. ऐकलेस ना श्याम? आता शहाणा हो.
श्याम त्या दिवशी रागावलेला होता. सकाळपासून तो कोणाशी धड बोलला नाही. दादाने त्याला विटीदांडू खेळायला बोलावले तरी तो गेला नाही. दादा मग बाबुल्याबरोबर धनुष्यबाणांनी खेळू लागला. छत्रीच्या काडीचे घासून बाबुल्याने बाण केले होते. दादा नेम मारीत होता. तो झाडांना बाण मारी व झाडातून चीक बाहेर पडे. श्यामने रागाने जाऊन म्हटले, दादा, त्या झाडांना का दुखवतोस? त्यांच्या अंगातून रक्त काढतोस? दादा म्हणाला, मग विटीदांडू खेळायला येतोस? माझे अडले आहे खेटर. मी नाही येत, जा. फणकाऱ्याने श्याम निघून गेला. दादावर त्याचे प्रेम नव्हते असे नाही, परंतु झाडावर श्याम प्रेम दाखवू पाहत होता. ती वंचना होती. जो भावावर प्रेम करत नाही तो झाडावर काय प्रेम करणार? दुपारची जेवणे झाली. दादा पडला होता. तो आपले तळवे हातांनी कुरवाळीत होता. त्याच्या तळपायांची सारखी आग होत असे. इतकी वर्षे झाली तरीही त्याच्या तळव्यांची आग होते. मग त्यावेळेस तर तो नुकताच देवीतून उठलेला. दादाच्या पायावर श्याम रोज पाय देत असे, त्यामुळे त्याला बरे वाटत असे. परंतु त्या दिवशी श्याम रागावलेला होता. दादा श्यामकडे पाहत होता, मुकेपणाने त्याला बोलवीत होता, परंतु त्याच्या पायांवर पाय द्यायचे नाहीत असे श्यामने ठरवले होते. श्याम दुष्ट झाला होता. त्याच्यातील सारे प्रेम त्या दिवशी मरून गेले होते. त्या दिवशी तो फत्तर झाला होता. दादाने शेवटी श्यामला हाक मारली व म्हणाला, श्याम, देतोस का रे तळव्यावर पाय? मला तुला सांगायला लाज वाटते हो, रोज रोज तरी तुला किती सांगायचे. पण श्याम, पुण्याला गेल्यावर नाही हो कोणाला सांगणार, येथे तू आहेस म्हणून सांगतो, दे रे जरा. दादाच्या शब्दांनी श्याम आत विरघळून गेला होता. परंतु अहंकार होता. अहंकार वितळला नव्हता. बर्फाच्या राशी सूर्याच्या किरणांनी वितळतात, त्याप्रमाणे अहंकाराच्या राशी प्रेमाच्या स्पर्शाने वितळतात. परंतु त्यावेळेस श्यामने ठरवले होते. दादाच्या शब्दास श्यामने दाद दिली नाही. तो काही केल्या उठला नाही. आई जेवत होती व दादाचे शब्द तिच्या कानी पडत होते. ती हात धुवून आली. श्याम जागचा हलला नव्हता हे तिने पाहिले. ती दादाजवळ आली व म्हणाली, गजू, मी देते हो तुझ्या पायावर पाय. त्याला कशाला सांगतोस? त्याला कशाला त्रास देतोस? तो कोण आहे तुझा? भाऊ सख्खे दाईद पक्के, असे म्हणत आईने खरेच दादाच्या पायांवर व त्याच्या तळव्यांवर पाय देऊ लागली. तिकडे उष्टी खरकटी तशीच पडली होती. खटाळभर भांडी घासायची होती, परंतु आईने ते सारे पडू दिले. स्वयंपाकाचे दार कुत्रे वगैरे आत येऊ नये म्हणून लोटून घेऊन ती दादाच्या सेवेसाठी आली. माझी प्रेममूर्ती, त्यागमूर्ती, कष्टमूर्ती, मोठ्या मनाची आई. एक शब्दही ती श्यामला बोलली नाही. श्यामवर रागावले नाही. शेवटी श्यामच शरमला. श्यामचा अहंकार पार वितळला. तो आईजवळ गेला व म्हटला, आई तू जा, मी देतो पाय. आई हो ना दूर. आई म्हणाली, द्यायचे असतील तर नीट हळूहळू दे, धसमुसळ्यासारखे नको देऊ. त्याला झोप लागेपर्यंत दे, मग खेळायला जा. श्याम तुझाच ना तो भाऊ. असे म्हणून आई गेली. उष्ट्यांना शेण लावून ती भांडी घासायला बाहेर गेली. दादाच्या पायांवर श्याम पाय देत होता. श्याम पायांच्या बोटांनी त्याचे तळवे चेपीत होता. शेवटी त्या श्यामच्या निरहंकारी दादास झोप लागली. श्यामचा राग मावळला. जसा जसा सूर्य अस्तास जाऊ लागला तसा तसा श्यामचा क्रोधही अस्तास जाऊ लागला. रात्रीची जेवणे झाली. आईचे शेण वगैरे उष्टे वगैरे झाले. अंगणात सर्वजण बसले होते. तुळशीवर लावलेली गळती अजून गळत होती. उन्हाळ्यात तुळशीवर एका मडक्यात लहान भोक पाडून त्यात भरून टाकतात. याला गळती म्हणतात. त्यामुळे तुळस थंड राहते, उन्हाने करपून जात नाही. तुळशीजवळ पणती लावलेली होती, परंतु अंगणात दिव्याची जरुरी नव्हती. सुंदर चांदणे पडलेले होते. माझ्या दादाच्या मनासारखे निर्मळ चांदणे पडले होते. दादा, श्याम, पुरुषोत्तम, बाबुल्या सर्वजण अंगणात बसले होते. दुर्वांची आजी, आईसुद्धा बसल्या होत्या. शेजारच्या जा शेजारच्या जानकी वहिनीसुद्धा आल्या होत्या. भिजत घातलेल्या वालाच्या डाळिंब्या काढायच्या होत्या. सर्वजण भराभर उपड्या पाठावर डाळिंब्या दोन्ही हातांनी काढत होते. श्यामने आईला म्हटले, आई तू ते अभिमन्यूचे गाणे म्हण ना, मला ते फार आवडते. पडला अभिमन्यू मन्यू वीर रणी, चक्रव्यूह रचिला द्रोणांनी, म्हणतेस का? कृष्ण व अर्जुन रात्री रणांगणात अभिमन्यू कोठे प पडला होता ते शोधायला जातात. मुखाने कृष्ण कृष्ण असा मंजूळ जप अभिमन्यू करत असतो. त्या मंजूळ आवाजावरून अभिमन्यू येथेच असेल असे त्यांना वाटले. कसे छान आहे गाणे, आई म्हण ना ग. आई म्हणाली, आज आजीच छानदार गाणे म्हणणार आहे, तेच आज ऐक. म्हणा ना हो तुम्ही ते चिंधीचे गाणे, मीही पुष्कळ दिवसात ऐकले नाही. श्यामच्या आईने आजीला सांगितले. दुर्वांच्या आजीला गाणी येत असत म्हणून मागेच सांगितले होते. चिंधीचे गाणे मी श्यामने ऐकले नव्हते. श्यामला वाटले काहीतरी पर्ह्यातली पातेरी, कोण होकरी अशासारखे काहीतरी ते गाणे असेल. श्याम उतावळा होऊन, नको ते चिंधीचे गाणे, चांगले पितांबरीचे तरी आजी म्हण, असे म्हटले.
आजी म्हणाली, श्याम, ऐक तर खरे, त्या चिंधीच्या गाण्यात पितांबर पैठण्याच आहेत. आजी गाणे म्हणू लागली. आजीचा आवाज गोड होता. ती योग्य तेथे जोर देऊन हात वगैरे हलवून गाणे म्हणे. भावनामय होऊन गाणे म्हणे. विषयाशी एकरूप होऊन गाणे म्हणे. त्या गाण्याचे आकडकडवे ध्रुवपद असे होते. द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. हे चिंधीचे गाणे ज्याने रचले तो थोर कवी असला पाहिजे. मोठी सहृदय व रम्य कल्पना या गाण्यात आहे. कृष्णाचे द्रौपदीवर फार प्रेम व द्रौपदीचेही कृष्णावर. अर्जुन व कृष्ण हे जसे एकरूप म्हणून अर्जुनालाही कृष्ण असे नाव आहे, त्याचप्रमाणे कृष्ण व द्रौपदी यांच्यातही जणू अभिन्नत्व, अद्वैत आहे असे दाखवण्यासाठी द्रौपदीसही कृष्णा नाव मिळालेले आहे. या गाण्यात फार सुंदर प्रसंग कवीने कल्पिला आहे. कृष्ण कृष्णाचे पाठल्या बहिणीवर सुभद्रेवर प्रेम कमी, परंतु द्रौपदी ही मानलेली बहीण हिच्यावर जास्त. असे का? कवीला ही शंका आली व ती त्याने त्या गाण्यात मांडून तिचे निरसन केले आहे. प्रसंग असा आहे, एके दिवशी तिन्ही लोकी फेरी करणारे नारद ब्रह्मवीणा खांद्यावर टाकून भक्तिप्रेमाने गाणी म्हणत कृष्णाकडे आले. नारद हे तिन्ही लोकात म्हणजे सुर, नर, असुर या तिन्ही लोकात सात्विक, राजस व तामस, श्रेष्ठ, मध्यम व कनिष्ठ अशा तिन्ही प्रकारच्या लोकात फिरत. त्यामुळे त्यांना वेगवेगळे अनुभव येत, वेगवेगळी दृश्य पाहायला मिळत. कोणाचा महिमा वाढव, कोणाचा गर्व दूर कर, कुठे कोपऱ्यात सुगंधी फूल फुललेले असेल तर त्याचा वास सर्वत्र ने इत्यादी कामे ते करत असायचे. त्यांना सर्वांच्याकडे स्थान असे, कारण ते निस्पृह होते. त्या सर्वांच्या कल्याणासाठी ते झटत असत. यावेळेस पांडवांकडे कृष्ण पाहुणा आलेला होता. नारदाला पाहताच कृष्णदेव उठले व त्यांनी त्यास क्षेमलिंगन दिले. क्षेमलिंगन दिले व कुशल प्रश्न केले. नारद म्हणाले, देवा, आज तुझ्यावर दावा करण्यासाठी मी आलो आहे. कृष्ण म्हणजे समदृष्टी, निपक्षपाती असे मी सर्वत्र सांगतो. परंतु एके ठिकाणी मला कोणी म्हटले, नारदा, पुरे तुझ्या कृष्णाची स्तुती. अरे, पाठच्या बहिणीपेक्षा त्याचे त्या मानलेल्या द्रौपदीवर जास्त प्रेम. कसली समान दृष्टी नि काय? मी काय बोलणार? म्हटले, देवाजवळ जाऊन संशय दूर करून यावे. आता सांग सारे. तुझी सख्खी बहीण जी सुभद्रा, तिच्यावर तुझे प्रेम कमी का ते सांग. कृष्ण म्हणाला, नारदा, मी निष्क्रिय आहे. जो मला ओढील तिकडे मी जातो. वारा सर्वत्र आहे, परंतु घर बंद करून ठेवणारा, खिडक्या लावून घेणारा मनुष्य जर असे म्हणू लागला, वारा ज्यांची घरे बंद नाही त्यांच्याच घरात जातो, माझ्या घरात का येत नाही, तर ते योग्य होईल का? ज्यांनी दारे सताड उघडी ठेवली त्यांच्या घरात वारा शिरला, त्यांच्या घरात प्रकाश शिरला. जितके दार उघडाल तितका प्रकाश व हवा आत जाणार. तसेच माझे द्रौपदीचा दोर बळकट असेल.
तिने खेचून घेतले. सुभद्रेचा तुटका असेल, मजबूत नसेल, त्याला मी काय करणार? मी स्वतः निष्क्रिय आहे. लोकी निस्पृह मी, सदा अजित मी, चित्ती उदासीन मी, हेच माझे योग्य वर्णन आहे. परंतु तुला परीक्षा पाहायची आहे का? हे बघ, मी सांगतो तसे कर. सुभद्रेकडे धावत पळत जा व तिला सांग, कृष्णाचे बोट कापले आहे, एक चिंधी दे बांधायला. तिने दिली तर घेऊन ये. तिने न दिली तर द्रौपदी द्रौपदीकडे जा व तिच्याजवळ माग. नारद सुभद्रेकडे आले. सुभद्रा म्हणाली, ये रे नारदा, प्रथम सांग, काही कुठली वार्ता सांग. कैलासावर, ब्रह्मलोकी, पाताळात कोठे काय पाहिलेस सांग. तुझे आपले बरे, सारीकडे हिंडतोस. तुला नारदा कंटाळा कधी येतच नसेल. रोज उठल्या नवीन देश, नवीन लोक, आज नंदनवन, उद्या मधुवन. बैस रे, एवढी काय घाई आहे? नारद म्हणाले, सुभद्राताई, बसायला वेळ नाही. कृष्णाचे बोट कापले आहे, भळभळ रक्त येत आहे, बोट बांधायला एक चिंधी दे. नारदा, आता चिंधी कुठे शोधू? हा पितांबर हा त्यांनी उत्तर दिग्विजयाच्या वेळी आणला. हा शालू हा कुंतीभोज राजाने भेट म्हणून पाठवला होता. नारदा, घरात एक चिंधी सापडेल तर शपथ. ही मौल्यवान पैठणी. नारदा, चिंधी नाही रे, असे सुभद्रा म्हणाली. बरे तर मी द्रौपदीताईंकडे जातो, असे म्हणून नारद निघाले. द्रौपदी कृष्ण कृष्ण म्हणत फुलांचा हार गुंफीत होती. नारदाला पाहताच द्रौपदी उठली. ये नारदा, हा हार तुझ्याच गळ्यात घालते. बैस या चौरंगावर. हल्ली माझा कृष्ण येथे आहे म्हणून आलाच नाही रे. याच्याभोवती तुम्ही सारे भुंगे जमवायचे, पण माझा कृष्ण सारा लुटू नका हो, मला थोडा ठेवा. द्रौपदी, थट्टा करायला वेळ नाही, बोलायला वेळ नाही. कृष्णाचे बोट कापले आहे, एक चिंधी दे आधी. नारद घाबऱ्या घाबऱ्या म्हणाला. खरे का नारदा, कितीसे रे कापले? माझ्या कृष्णाचे बोट कापले? अरे रे, असे म्हणून नेसूचा पितांबरच फाडून तिने चिंधी दिली. भर जरी ग पितांबर. माझ्या श्यामच्या आजीने गाणे इतके भावपूर्ण म्हटले की तो तल्लू तल्लीन होऊन गेला होता. डाळिंब्या काढायचे विसरूनच गेला होता. गाणे झाले. श्यामला आई म्हणाली, श्याम, आवडले की नाही? ऐकले की नाही नीट? आईचा हेतू ओळखला. श्यामने आईला विचारले, आई, आजीला तू हेच गाणे आज म्हणायला का सांगितलेस ते ओळखू? ओळख बरे, तू मनकवडा आहेस ना, आईने म्हटले. श्याम म्हणाला, आज दुपारी दादाच्या पायांवर मी पाय देत नव्हतो. सकाळी त्याला कांदेपाक खाऊ देत नव्हतो. सुभद्रा सख्खी बहीण असून कृष्णाला चिंधी देईना. तसा मी सख्खा भाऊ असूनही प्रेम करीत नाही. मला हे तुला दाखवून द्यायचे होते ना? मला लाजवण्यासाठी हे गाणे तू आजीला म्हणायला सांगितलेस ना? खरे की नाही सांग.
श्यामची आई म्हणाली, होय, तुला लाजवण्यासाठी नाही तर तुला प्रेम शिकवण्यासाठी. श्याम एकदम उठला व दादाजवळ गेला. दादाचा हात हातात धरून श्यामने त्याला गदगद स्वरात म्हटले, दादा, आजपासून मी तुला नाही म्हणणार नाही. मी तुला प्रेम देईन, भक्ती देईन. माझ्या दुपारच्या वर्तनाबद्दल तू मला क्षमा कर. दादा म्हणाला, श्याम, हे काय रे, क्षमा नि बिमा कसली मागतोस? मी दुपारचे विसरून सुद्धा गेलो. आकाशातील ढग क्षणभर असतात तसा तुझा राग. तुझा लहरी स्वभाव मला माहीत आहे आणि तुझे मन स्फटिकाप्रमाणे निर्मळ आहे हेही मला माहीत आहे. आई, आम्ही कधी एकमेकांना अंतर देणार नाही. क्षणभर भांडलो तरी फिरून एकमेकांना मिठी मारू. आई म्हणाली, तुम्ही परस्पर प्रेम करा, त्यातच आमचा आनंद, देवाचा आनंद. बालमित्रांनो, आज आपण बंधुप्रेमाची शिकवण ही कथा ऐकली. धन्यवाद. नमस्कार.